राष्ट्रवादीचे Suraj Chavan सुद्धा फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत. Suraj Chavan, काल एक महत्त्वाची बैठक झालेली होती Dhananjay Munde आणि Ajit Pawar यांच्यासोबत आणि त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंवर कारवाई होणार नाही जोपर्यंत ठोस काही हाती लागत नाही, पुरावे हाती लागत नाही तोपर्यंत कारवाई होणार नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे, असं सूत्रांकडून कळतंय. काय नेमकं बैठकीत घडलेलं होतं, कारण एकीकडे विरोधकांकडून सातत्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते.
बैठकीमध्ये काय घडलं हे माहिती नाही, परंतु राष्ट्रवादी Congress पक्षाची भूमिका ही पहिल्या दिवसापासून हेच राहिलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कडक ते कडक कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी, ही भूमिका राष्ट्रवादी Congress पक्षाची राहिलेली आहे. आता सरकारच्या माध्यमातून तीन यंत्रणेच्या माध्यमातून आज चौकशी होते. या चौकशी अंती जे कोणी दोषी आहेत असतील, आढळतील, त्याच्यावरती कारवाई होणार. अजितदादांचा स्वभाव आपल्याला सगळ्या Maharashtra ला परिचित आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, नेता असू द्या, जर दोषी आढळला तर त्याच्यावरती कारवाई अटळ आहे हे लक्षात ठेवावं. परंतु काही लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी Congress पक्ष आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते त्या ठिकाणी बदनाम व्हावं म्हणून सातत्यानं प्रयत्न करत आहेत. या प्रकरणाशी संबंध नसताना काही लोकांची नावं जोडण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. जर चौकशीमध्ये दोषी आढळले तर राष्ट्रवादी Congress पक्षाकडनं कारवाई होईल. यंत्रणेवर विश्वास ठेवून सगळ्यांनी वागलं पाहिजे, कारण असं यंत्रणेवर अविश्वास दाखवणारे लोकच जर दाखवायला लागले तर भविष्यकाळामध्ये यंत्रणा कशा काम करतील.
अगदी
परंतु आज आम्हाला पूर्ण विश्वास आहे की राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते कुठलेही या प्रकरणाशी संबंध नसताना जाणीवपूर्वक पक्षाला बदनाम करण्यासाठी काही लोक षडयंत्र रचत आहेत.
अगदी, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक राष्ट्रवादी पक्षाला बदनाम केलं जात आहे. आपल्यासोबत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे सुद्धा Sandeep Kshirsagar हे जोडले गेलेले आहेत. संदीपजी, आपण पाहतोय की Suraj Chavan यांनी म्हटलेलं आहे की राष्ट्रवादीला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे आणि सातत्यानं त्यामुळे आरोप होत आहेत, कसं पाहता आपण?
त्यांचं बोलणं मी आत्ताच तुमच्या ह्याच्यावरती ऐकलं. मी साहजिक एक पक्षाचं बोलत असताना त्यांनी त्यांची पक्षाची भूमिका मांडली. मग जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्व पार्श्वभूमी जर त्यांनी गावाकडे येऊन तपासावी. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की गुन्हा नोंद करण्यासाठी त्याला उशीर झाला. मी पहिल्या दिवशीपासून हा विषय मांडतोय. ज्या पद्धतीने VIP treatment ही वाल्मिक कराडला देण्यात आली, ते सरेंडर झाल्यापासून किंवा पुण्यामध्ये जेव्हा बीडमधून मोर्चा निघाला त्याच्यानंतर ते फरार झाले. जेव्हा लोक रस्त्यावर उतरल्यानंतर मग वाल्मिक कराड काय एवढा मोठा नाहीये, त्याला कोणतरी संरक्षण देतं या विषयामध्ये, हे स्पष्टपणे दिसून येतंय. आम्हाला ह्या गोष्टीमध्ये कुठेही राजकारण आणायचं नाही, पण जे काय दिसतंय, लोक रस्त्यावरती उतरतात, लोकांना बघायला ज्या पद्धतीने या पोलीस तपासामध्ये फक्त बाकीचे गुन्हेगार पकडले जातात, लगेच त्यांच्यावर ऍक्शन होती, पण वाल्मिक कराड आल्यानंतर कशामुळे VIP treatment झाली हा प्रश्न आहे त्याच्यावर.
अगदी आपण पुन्हा एकदा जाणार आहोत Suraj Chavan यांच्याकडे. सूरजजी, आपण ऐकलेलं आहे Sandeep Kshirsagar यांनी काय म्हटलेलं आहे, वाल्मिक कराडचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, काय आपण उत्तर द्याल?
नाही, एकीकडे पहिला आपला प्रश्न होता Dhananjay Munde साहेबांच्या राजीनाम्याच्या बाबतीतला, दुसरा प्रश्न आहे वाल्मिक कराडचा. जर पोलीस प्रशासना, आता हे गृह खात्याच्या अंतर्गत येणारे विषय आहेत, गृह खात्याकडनं त्यांची चौकशी चालू आहे. गृह खातं त्यांचे जे काही ते ज्यावेळेस
सूरजजी, त्यांनी आरोप केलेला आहे की वाल्मिक कराडला कुणाचा अभय आहे, कुणाचा वरद हस्त आहे, इनडायरेक्टली त्यांचा बोट हे Dhananjay Munde यांच्याकडे जाते.
आमच्या सरकारमध्ये असे नेते आहेत, जर चुकीचा असेल तर त्याला शिक्षा केली जाईल. आमच्या सरकारने वाल्मिक कराडला त्या ठिकाणी पकडून त्यांना मोक्काच्या अंतर्गत कारवाई केलेली आहे. जर वरदास असता तर इतकी मोठी कारवाई झाली असती का? नसती झाली. परंतु जर त्याच्यामध्ये दोषी आढळले तर 100% वाल्मिक कराडावर सुद्धा आमची मागणी असेल की कठोरातली कठोर कारवाई व्हावी. परंतु चौकशी चालू, मोक्का अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, ह्याच्यामध्ये आणखी सखोल चौकशी चालू आहे. चौकशी अंती जर ते दोषी आढळले तर नक्कीच आमचं जे काही कायद्यामध्ये तरतूद आहे त्या तरतुदीनुसार त्यांना शिक्षा होईल.
संदीपजी, जोपर्यंत दोषी आढळणार नाही तोपर्यंत कारवाई होणार नाही असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. तर कुठे पुरावे सापडलेले आहेत Dhananjay Munde यांच्या विरोधात, त्यामुळे कुठलेही पुरावे न सापडल्यामुळे कारवाई होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तुमच्याकडे कुठले या संदर्भातले पुरावे आहेत का जे तुम्ही सादर करणार आहात येत्या काळामध्ये?
मी तुम्हाला ह्या संदर्भात सांगतो की मी विरोधी बाकावर असताना हा प्रश्न जेव्हा विधान सभेमध्ये उचलला त्यावेळेस सगळ्याच आमदारांनी ही बाजू मांडली, सगळ्यांनी ह्याची वस्तुस्थिती बघितली. त्यावेळेस सीएम साहेबांनी, अजितदादांनी जी काय केलं, जेव्हा पण मी या प्रकरणात त्यांना भेटलो की ते म्हणले की जे काही गुन्हेगार आहेत ह्यांच्यावरती ऍक्शन होणारच. पण साहजिक बघा की एवढा गंभीर गुन्हा झाल्यानंतर 2-2.5 म्हणजे कमीत कमी 10-12 तासानंतर जी काही ऍक्शन म्हणजे गुन्हे नोंद त्याच्यामध्ये झाली, मग साहजिकपणे कुणालाही या संदर्भात असंच वाटणार आहे की, आणि त्यावेळेस Dhananjay Munde साहेबांनी हे स्टेटमेंट केलं होतं ते माझ्या निकटवर्ती आहेत. मग ज्या पद्धतीने ते सरेंडर झाले, एका गाडीमध्ये आले, 2 दिवस PCR मध्ये असताना त्यांच्या अंगातले गंडे दोरे सगळे त्यांच्या हातात होते, हे सगळं मीडियाने बघितलं.
अगदी
मग कुठं ना कुठं तरी काहीतरी संरक्षण त्या मंत्रिपदाचं त्यांना दिलं जातं ना, हे लोक म्हणतात असा विषय.
अगदी कुठेतरी संरक्षण दिलं जात आहे असं Sandeep Kshirsagar यांनी म्हटलेलं आहे. धन्यवाद Suraj Chavan आणि Sandeep Kshirsagar आमच्याशी प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Zee 24 Taas.